पहिला महत्वाचा मुद्दा असा की सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलो होतो हे माझ्या वडिलांचं आणि आजोबांचं माहितीये सोन्याच्या चमच्यात भरवलं त्या अन्नाशी प्रताना केली हे पाप जनता विसरू शकत नाही पण आज पहिल्यांदा तुम्ही विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षात असताना भाषण केलं त्यात सोन्या निष्ठा असे अनेक विषय निघाले त्यावेळेस एकनाथ शिंदे समोर त्यांना बोलण्याचा काय अधिकारच नाही कारण मी तेच परत सांगतो की मराठी माणसाला स्वतःच्या हक्काची जी काय आहे ती मिळवून देण्याचं काम शिवसेना प्रमुखाने केलं आणि हे आयत्या ताटावरती बसलेली लोक होती त्यांनी खाल्ल्या ताटामध्ये जे काय प्रतारणा केली मी जास्त तो शब्द वापरत नाही तो त्यांना लक लाभ हो लोक त्यांना ओळखतो सभागृहात आज दोनदा मी पुन्हा येईल हे सभागृहात त्यांनी वाक्य अगदी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन सांगितलं ना माझ्या वाचण्यात परत बोला तुम्ही म्हणा म्हणून कारण कारण ही कोणाची एकाची मक्तेदारी नाही विरोधी पक्ष सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे सभागृहात येणं जसं अनिल परब आले तशा आधी मिलिंद आला आता मी तर बिनविरोध आलो होतो मराठा सचिन पण तसे झाले तर इतर जाणं येणं सुरू असतं त्याच्यामुळे तसं काय वेगळा विषय मला असं वाटत याच्यापेक्षा याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय आज जे मी बातमी वाचली की नाशिकमध्ये आपल्या म्हणजे भाजपमध्ये यायला कोणताही अडथळा असू नये म्हणून ज्यांच्यावरती पंधरावीस दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं त्यांच्यावरचे आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय भाजपच्या ही यांची नीतिमत्ता खालवले हे फार दुर्दैव आहे महाराष्ट्राचं म्हणजे आता यांची राजकारणाची पातळी किती खालवले आणि कोणावरती काही आरोप करायचे आयुष्यात न उठवायचं पूर्ण बदनाम करून टाकायचं त्यांच्या पक्षात जातोय म्हणजे त्यांचा आरोप मागे घ्यायचे आणि जणू काय गंगेत नावून त्यांना घेतलं पक्षात अशा पद्धतीने हे राजकारण चाले फार वाईट आहे म्हणजे उद्या जर का दाऊद ह्या पक्ष भाजपामध्ये गेला तर भाजप दाऊदवरचे पण देशद्रोहाचे गुन्हे मागे घ्यायला कमी पार्टी पुढे पाहणार नाही याचं कारण आधी सलीम गुत्त्या बरोबर काय पार्टी केली म्हणून आरोप केले गेले इक्बाल के मिरची बरोबर व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्षात गे गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे दाऊद बरोबर काय व्यवहार केला काय केला पण ते त्यांच्या बरोबर गेल्यानंतर हे धुतले गेले भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले त्यांच्या पक्षात गेल्यानंतर हे जुटले गेले म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचं आहे तर भ्रष्टाचार आरोप मुक्त असा पक्ष करायचा आहे की जे आहे त्यांच्यावरती तुमचा आरोप आम्ही पुसून टाकतो तुम्ही आमच्या पक्षात या हे एवढ्या पातळीवरती आहे अशा वेळेला आम्ही आमने सामने आलो की हे झालं का ते झालं ह्या गोष्टी गौड आहेत